आणि खूपच भन्नाट आहे मी असे बघितलेलं नाही त्यामुळे हे युनिक टॅलेंट आहे एकदम आणि मला असं वाटतं की महिलांसाठी एकदम काय म्हणूया रिलॅक्स होण्याचं कारण आहे आणि रिअली युनिक नाही आपण देव माणूस ही मालिका आणि त्याच्यातले ते सिक्रेट आता आणखी ट्रिपल पट आपण म्हणूया की तीन गुन्हा जादा आहे अभी ह्याच्यामध्ये सगळं सो काय तुला किरणला काय आज या निमित्तानं बोलायला हवं त्या साईडला मागे किरण काय नाही त्याला शुभेच्छा देईन मी आणि म्हणजे कॅरेक्टरच्या पलीकडे जाऊन मी म्हणेन की कुठलीही गोष्ट एवढी सस्टेन करणं ही खूप अवघड गोष्ट असते पण ही मॅनेज टू डू दॅट सो आय विश यू ऑल द बेस्ट थँक्यू यू आणि सही साताऱ्याला आलीस तुझ्या माहेरच्या जवळ आली तर काय इथली स्पेशल आठवण आज काय सांगशील स्पेशल आठवण म्हणजे आमच्या प्रोड्युसर साहेब ज्या कायम साताऱ्यात आल्यावर खातिरदारी करतात घरी जेवण असतं तर ते आज मी मिस करेन कारण मला परत जायचंय लवकर पण इथे आल्यावरती घरी आल्यासारखं वाटतं आणि इथलं जेव्हा जेवण भाज्या आम्ही खातो तेव्हा त्याची चव वेगळी असते आवडतं ठिकाण आणि आवडता पदार्थ मटन आल्यावर <laughs> <laughs> मटन तांबडा पांढरा कंपल्सरी आहे आणि कुठलीही भाजी भाजी वेगळी लागते त्याची चव वेगळी लागते आणखीन काय विचार देव माणूसचे तू एपिसोड पाहिलेत का किंवा काय ग्लिम्सेस पाहिलेत की किंवा या नवीन जो मधल्या अध्याय आहे त्याचं तू काय ग्लिम्सेस पाहिलेस का मी एपिसोड मध्ये मध्ये पाहत होते मी आजींची फॅन आहे आजी खूप एकदम काय म्हणूया थोड बोलणाऱ्या आणि अशा आहेत त्यांची एक वेगळी स्टाईल आहे वेगळा स्वॅग आहे त्याच्यामुळं मला आजी आवडतं आणि हिंमतरावांचं कॅरेक्टर <laughs> खूपच एजवरच आहे कॅरेक्टर प्ले करणारे आहेत ते त्याच्या ऑपोजिट आहे त्याच्यामुळे मला असं वाटतं की कुठलीही व्यक्ती त्यांच्या ऑपोजिट कॅरेक्टर जेव्हा प्ले करते तेव्हा ते खूपच आपण नरुआजी आहे आणि तू आता म्हणालीस की तू आजीची फॅन आहेरुआजी सांगूया तिच्या गाजलेले दोन म्हणी आणि साईला पण जरा आजी पुढे आजी जरा जवळ घरात नाही बोलून चिमटा घेऊन पळ मी ना चकलीन कडी लावली मी बाई संतुरी माझ्या मागे दोन तीन थँक्यू थँक्यू सो खूप संख्येने इकडे आलात खूप खूप धन्यवाद रत्न मराठी मीडियाला सबस्क्राइब करा बेल आयकन बटन दाबा आणि ह्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्स मध्ये नक्की कळवा